पहा, आपल्या साहित्यपेटीतील जी बरणी आहे त्याच्यामध्ये छान छान छोट्या छोट्या गोट्या आहेत वाट्या आकाराच्या. तर त्याचा वापर करून ते कशा प्रकारे गणिती क्रिया केली जाते ते आता आपण पाहूयात. ही प्रत्यक्ष कृती करताना माझे इयत्ता पहिलीचे विद्यार्थी, बघा मी दोन विद्यार्थ्यांना दोन वेगवेगळ्या रंगांच्या गोट्या दिलेल्या आहेत आणि त्याच्या माध्यमातून बेरीज ही क्रिया करत आहोत. बघा, एक जणीचा काळा रंग आहे, एक जणीचा पोपटी रंग आहे. दोघींचे मिळून किती झाले सांगा बरं?
तेरा.
किती आहेत?
तेरा.
तुझे किती होते?
माझे सहा.
तुझे किती होते बाळा?
सहा.
सहा. सहा आणि सहा किती होतात मोजा बरं मग.
बारा.
मग तेरा कसे म्हटले? गोट्या मोजायच्या. हा सांगा, तुझे किती आहेत?
माझे दोन. माझे पाच.
दोघांचे मिळून किती झाले? मोजा गोट्या मोजा, एकत्र गोट्या मोजायच्या सगळ्या.
सात झाले.
सात. बघा दोघांचे मिळून सात गोट्या झाल्या. हा सांग बरं, तुझ्या किती गोट्या काढल्यास तू?
पाच.
पाच. आणि तुझ्या किती काढल्या शिवतेज?
सहा.
दोन्ही मिळून किती झाल्या मोज बरं?
तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा. अकरा.
किती झाल्या?
अकरा.
छान. बघा इथं तिघी जणी आहेत. सांग बरं, तुझ्या किती गोट्या आहेत?
पाच.
पाच. तुझ्या किती आहेत?
चार.
चार. आणि तुझ्या किती आहेत?
तीन.
मोज बरं अक्षरा, सगळ्या गोट्या मोज बरं किती आहेत ते.
बारा.
छान. किती आहेत?
बारा.
बघा सांग बरं, तुझ्या किती गोट्या आहेत? आपल्या जो रंग तुमचा दिलेला आहे ते मोजून सांग, किती गोट्या आहेत तुझ्या?
सहा.
सहा. आणि तुझ्या किती गोट्या आहेत? दहा. मोज बरं दोघींच्या मिळून किती झाल्या?
सोळा.
किती झाल्या?
सोळा.
छान. हा सांगा, तुझ्या किती गोट्या आहेत भक्ती?
माझ्या सहा.
सहा. आणि तुझ्या किती गोट्या आहेत?
माझ्या चार.
चार. दोघींच्या मिळून किती झाल्या मोज बरं?
दहा.
किती झाल्या?
दहा.
छान. हा सांग बरं, तुझ्या किती गोट्या आहेत?
चार.
चार. पार्थ, तुझ्या किती गोट्या आहेत? दोघांच्या मिळून किती झाल्या सांग बरं?
सात.
छान. योगेश्वरी, किती गोट्या आहेत तुझ्या?
दहा.
दहा. आणि तुझ्या किती गोट्या आहेत?
पाच.
पाच. आता दोघींच्या मिळून सांग बरं किती झाल्या?
पंधरा.
शाबाश, पंधरा गोट्या. पहा बरं, तुम्ही साहित्य वापरून छान प्रकारे बेरीज केली की नाही? केली की नाही? तर ही बेरीज साहित्याचा वापर करून बेरीज केली. अशीच साहित्यासोबतच आपल्याला अंक सुद्धा लिहायचे आहेत. आणि मग आता आपण अंक सुद्धा लिहून बेरीज करणार आहोत. साहित्याबरोबरच अंक सुद्धा लिहायचे आहेत. छान बेरीज केली सगळ्यांनी.